एकत्र येत आहेत ना, तर ते दोन वाघ येत आहेत आणि ते दोन्ही वाघ हे बाळासाहेबांचे आहेत. त्यांचे विचार घेऊन खरे चालणारी लोक आहेत. त्यामुळे यांच्या पायाखालची जमिनी सरकले आहेत. तुम्ही किती छळलं आणि तुम्ही काय केलं हे बघा. आम्ही काय केलं हा आमचा निर्णय राजसाहेब घेतील ना त्यांना योग्य. त्यांनी अजून कुठे जाहीर केलं राजसाहेबांनी? त्यांनी हा मराठी माणसाकरता एकत्रित आहे, मराठी माणसाचा मराठी भाषेचा जो विषय त्याच्याकरता एकत्र आहे. नारायण राणेंचा जो विषय नारायण राणे करतायत, कारण हे लोकांचे हतबल झालेले आहे, त्यांच्याकडे मार्ग नाही की दोन वाघ जर हे एकत्र आले तर त्यांचं काय म्हणणं, हे सगळे उडून जाणार. कारण शेवटी नारायण राणेंना सुद्धा जेव्हा गरज होती तेव्हा राज ठाकरेंकडेच आले की माझ्याकरता प्रचाराला कोकणात या आणि माझी सीट वाचवा. म्हणून सगळ्यांना राज ठाकरेंची गरज लागते. ठाकरे हेच मेन आहेत.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही पक्ष एकत्र आले. केवळ पक्ष नाही तर ठाकरे बंधू या मुद्द्यांवरून एकत्र येताना आपल्याला आपण या अगोदर पाहिलं. मात्र सरकारने काय केलं तर सरकारनं हिंदी सक्तीचा GR रद्द करून टाकला. खरं तर या हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही पक्ष जे आहेत ते मुंबईमध्ये एकत्रित त्या ठिकाणी एकत्र येऊन निषेध करणार होते. मात्र तत्पूर्वी राज्य सरकारने हा GR रद्द केला. मात्र असं असलं तरी आता दोन्ही पक्ष जो आहे तो हा जो निर्णय जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर विजय उत्सव आहे त्याचा मेळावा जो आहे तो वरळी इथे संपन्न होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये दोन्ही बंधू जे आहेत, ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर जे आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष जे आहे ते या संपूर्ण मेळाव्याकडे लागलेलं आहे. एकंदरीतच दोन्ही पक्ष, दोन्ही भाऊ जे आहे ते एकाच व्यासपीठावर येणार आहे आणि त्या अनुषंगानं माझ्यासोबत आता मनसेचे काही पदाधिकारी आहेत डोंबिवलीमधले. खरं तर डोंबिवली चा उल्लेख जेव्हा आपण करतो त्यावेळेला या ठिकाणी मनसे पक्षाचं जे आहे एक वेगळं प्रस्थ जे आहे ते सुरुवातीपासून दिसून आलेलं आहे. मनसेची भूमिका इथल्या राजकारणामध्ये कायमच जी आहे ती महत्वाची ठरलेली आहे. आता हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नेमकं त्याबद्दल काय वाटतं हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. आपल्या भावना काय?
आज दोन ठाकरे एकत्र येत आहेत आणि आम्ही जे सैनिक आहोत ठाकरेंचे, ठाकरे सैनिक, आम्हाला तर प्रचंड आनंद आहे. आणि राजसाहेब जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करतो, कारण आमचा पक्ष आदेशावर चालतो. पण आज जे महाराष्ट्राला गरज आहे खऱ्या अर्थाने न्यायाची, आणि तो न्याय कुठे मिळतो तर ठाकरेच्या दरवाजातच मिळतो, ठाकरेंकडे मिळतो. आणि जर दोन ठाकरे एकत्र येऊन जाईल महाराष्ट्राला सोनेरी दिवस येणार असतील तर आज आम्ही पूर्ण दोन्ही प्रकारचे जे सैनिक आहेत आनंद या उत्सवात आम्ही सामील होणार आहोत आणि जयघोषाने सामील होणार, उत्साहाने. कारण आम्हाला हे सोनेरी दिवस महाराष्ट्राला दाखवायचे की तुमचं भलं हे ठाकरेंमध्ये आणि ठाकरे हे करणार.
नक्की सुरुवातीला जेव्हा या हिंदी सक्तीचा जो आहे तो आदेश काढण्यात आला, त्यानंतर मनसे आणि ठाकरे गट दोन्ही पक्षांनी आक्रमक अशी भूमिका मांडली आणि त्यावर सुद्धा सत्ताधारी जे असतील सत्ताधाऱ्यांकडून मात्र वेगळ्या प्रकारची उत्तरं देण्यात आली. मग आता दोन्ही पक्षांचा कुठेतरी धाक मनात ठेवून राज्य सरकारला हा निर्णय घ्यावा लागलाय का? आणि मराठी माणूस या ठिकाणी एकत्र आल्यामुळे, मराठी माणसाच्या रेट्यामुळे राज्य सरकार झुकलंय का?
सगळ्यात मेन म्हणजे हा GR त्यांनी काढायलाच नको होता. चोराच्या उलट्या बोंबा भाजप मारताय की त्यांनी GR काढला, मग त्यांनी पहिलेच विचार करायला पाहिजे होता. ते त्यांच्याच तोंडावर आपटलेले की त्यांनी GR काढलाय. आणि राहिला प्रश्न ठाकरेंचा, दोन्ही ठाकरेंची, आजही त्यांनी दाखवून दिलंय की ते हे मराठी करताच भांडतात, कारण दोघांची विचारधारा एकच आहे, दोघांचं मूळ हे एकच आहे आणि आम्ही एकाच विचारधारेचे आहोत. राजसाहेबांनी जी भूमिका सर्वप्रथम मांडली त्याला सर्वांनी उत्स्फूर्तपणे सर्व पक्षांनी पाठिंबा दिला, मराठी माणसांनी पाठिंबा दिला, सर्वसामान्य नागरिक त्यांच्या पाठीशी उभे राहिले, कारण त्यांना माहिती आहे जर न्याय मिळेल तर तो राज ठाकरेंकडनं. आणि त्यांनी हा GR मागे घेऊन सरकारने दाखवून दिलं की राज ठाकरेकडेच न्याय मिळतो.
नक्की जवळपास 19 वर्षांनी दोन्ही जे बंधू आहेत ते एकत्र येताना दिसणार आहे, कशा प्रकारच्या भावना?
नाही, चांगली गोष्ट आहे. दोन भावांनी खरं तर दोन भावांमधला जर त्यांच्यामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या जर मिटत असतील आणि दोन भाऊ जर कुठेही एकत्र येत असेल तर ते चांगलंच आहे. परंतु त्याबाबतचा निर्णय हा सर्वस्वी ते दोघंच घेतील असं आमचं मत.
ठाकरे ब्रँडची जादू जी आहे ती नेमकी कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आहे आणि आता जवळपास इतक्या वर्षांनी दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत. सामान्य जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनात नेमकं काय आहे की विजयी मेळाव्यानंतर सुद्धा अशाच प्रकारे ही एकी पुढील निवडणुकीमध्ये दिसली पाहिजे.
आणि मुळात विषय असा आहे की सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 साली मराठी या मुद्द्यावरनं शिवसेनेची स्थापना केली होती आणि 2006 साली सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि मराठी संस्कृती ह्या गोष्टी केंद्रस्थानी ठेवूनच त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली. आणि आपण जर बघत असाल तर सातत्याने पक्ष स्थापनेपासून मराठीचा पुरस्कार, प्रचार आणि प्रसार करण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली वारंवार केलेली आहे. मराठी भाषेच्या संदर्भात आंदोलन असो किंवा रेल्वे भरतीची जी परीक्षा ती मराठीत येणं असो किंवा तुमच्या मोबाईलवरती किंवा इतर ज्या काही उद्घोषणा होतात ह्याची सुरुवात मराठीत असो, या सगळ्याचं श्रेय सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जातं. त्यामुळे ज्या वेळेला असं वाटलं की हिंदीची इथे सक्ती होते, अकारण सक्ती होते, ती सुद्धा पहिली ते पाचवी चौथी या विद्यार्थ्यांवर होते. जी मुलं आज त्यांच्या जी आपली स्वतःची मातृभाषा शिकणं हे त्यांना त्या वयात जर कठीण असतं, त्या ठिकाणी अजून एका भाषेचा लोड त्यांच्यावरती पडू नये या एका प्रामाणिक आणि त्यातून हिंदी नव्हे की जे काय आता सगळा कोलेकुई होते की भाषा हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. ज्या संविधानात 22 ज्या राजभाषा आहेत, राज्यभाषा आहेत, ज्यांना मान्यता मिळालेली त्याच्यापैकी हिंदी एक आहे. व्यवहाराची भाषा म्हणून ती तिथपर्यंत ठीक आहे, पण त्याची सक्ती करणं आणि ती सुद्धा पहिली ते पाचवी एवढ्या लहान वयात हे अत्यंत अन्यायकारक होतं. आणि त्याविरोधात सन्माननीय राजसाहेबांनी याबाबत भूमिका घेतली की हिंदी सक्ती खपवून घेतली जाणार नाही, कुठल्याही प्रकारे त्याची सक्ती.
परिपत्रक सुद्धा दोन्ही पक्षांनी एकत्रच काढल्यामुळे बऱ्याच लोकांना जो आहे तो राजकीय धक्का बसला.
बरोबर. त्याच्यामुळे असं झालं की सरकार वारंवार सांगत होतं की आम्ही करतोय, आम्ही मागे घेतोय, पण मग त्याच्यात शब्दछल आणि ते बऱ्याच गोष्टी होत होत्या. शेवटी या सगळ्या गोष्टीला कंटाळून सन्माननीय राजसाहेबांनी ज्यावेळेला मोर्चाचा आवाज दिला, इतर राजकीय पक्षांशी बोलणार म्हणून सांगितलं. शिवसेना जो म्हणजे जी ठाकरेंची शिवसेना आहे, उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आणि एकत्र आणि एकच मोर्चा काढू याबाबत दोन्ही ठाकरेंचं एकमत झालं. इतर जे राजकीय पक्षातले काहींनी उघड पाठिंबा दिला, काहींनी आतून आतून छुपा पाठिंबा दिला. अनेक मराठी करता काम करणाऱ्या संघटना, मराठी कलाकार असतील, मराठी खेळाडू असतील, मराठी साहित्यिक असतील, या सर्वांनी मिळून या हिंदी सक्तीच्या ज्या अन्यायकारक हिंदी सक्ती याच्या विरोधात सर्वांनी ठाम भूमिका घेतली आणि एक जनतेचा प्रचंड असा रेटा उभा राहिला. आणि ह्या रेट्याचं नेतृत्व दोन्ही ठाकरे बंधू करत होते. परवा सन्माननीय राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यात सुद्धा सांगितलं किंवा जे पत्रक निघालं त्याच्यात सुद्धा सांगितलं की हा लढा तुमचाच होता, तुम्ही उभा केला.
पत्रक दोन्ही पक्षांनी एकत्र काढल्यामुळे बऱ्याच लोकांना धक्का बसला.
त्याच्यात हो बरोबर आहे. नाही नाही, धक्का बसणारच, धक्का बसणारच, कारण ठाकरे हा ब्रँड हा विश्वासाचा ब्रँड आहे आणि ठाकरे जसं आपण टाटा म्हणतो, ते टाटा म्हटल्यानंतर एक विश्वास होतो. तर महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेबांपासून ठाकरे ब्रँड हा अत्यंत विश्वासपूर्ण आहे. मगाशी ज्याप्रमाणे सांगितलं गेलं त्याप्रमाणे इथे न्याय मिळतो. आपण कोरोनाच्या काळानंतर सुद्धा बघितलं असेल की बऱ्याच वेळेला ज्या गोष्टी होत नाही त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांकडे अनेक क्षेत्रातली मंडळी येऊन आपापली गाराणी मांडली होती आणि त्यानुसार झालं होतं. त्यामुळे जर ही अन्यायकारक सक्ती आहे आणि ती सरकारकडनंच लादली जात असेल, बाळासाहेबांचा विचार वा किंवा वारसा, विचारांचा वारसा सांगणारे जे काही पक्ष सध्या अस्तित्वात आहेत त्यांच्याकडून देखील या मराठी सक्तीबाबत तोंडातनं त्यांच्या एकही ब्र निघाला नाही. अशा परिस्थितीत ठाकरेंनी भूमिका घेतली आणि त्या जी भूमिका घेतली तो जो रेटा होता तो मराठी माणसाचा होता. त्या लढ्याचं नेतृत्व केवळ ठाकरे बंधू, परवा साहेबांनी सुद्धा सांगितलं, नेतृत्व सगळं म्हणजे तुमचंच होतं, आम्ही फक्त निमित्त मात्र होतो.
पण निमित्त जरी असले तरी ठाकरे, दोन ठाकरे एकत्र येणं आणि ठाकरे ब्रँड यासमोर मराठी माणसाच्या रेटासमोर हे राज्य सरकारने सपशेल माघार घेतली.
नक्कीच. खरं तर जेव्हा हिंदी भाषेचा मुद्दा हा समोर आला त्यावेळेला संपूर्ण जे मराठीवर प्रेम करणारे लोक आहेत ते सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेली आपण बघितलेली आहे. खरं तर हा केवळ भाषेचा मुद्दा नव्हता, हा मराठी माणसाचा मुद्दा होता आणि याच मुद्द्यावरून आता दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मुंबई यावेळेला कोणाची असणार याबद्दल सुद्धा अनेक चर्चा आहे. तर काय आपलं काय म्हणणं आहे?
फक्त मुंबईच हा मुद्दा नाहीये, तर अख्खा महाराष्ट्रात मराठी माणसांचा आहे. आणि या जर एका मुद्द्यावरती दोन बंधू एकत्र येत असतील, मुळात पहिली गोष्ट त्यांच्यातले वाद हे दाखवले जात आहेत. घरच्या कार्यक्रमामध्ये ते दोघे एकत्र भेटत आहेत, त्यांचे संवाद होतच आहेत, फक्त राजकीय वैचारिक वेगळ्या वाटांवरती चालत आहेत. हाच एक मुद्दा आहे आणि ती भांडणं दाखवली जातात. मुळात तसं नाही,
मी बोलतो त्याच्यावर.
मुळात तसं नाही आहे. आता त्या गोष्टी जर ह्या होत असतील आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी जर दोन बंधू एकत्र येऊन करत असतील तर महाराष्ट्राला खरोखर या गोष्टीची गरज आहे आणि मराठी जनता त्यासाठीच तयार आहे.
डोंबिवलीमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे?
डोंबिवलीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दोन्ही पक्षांचे समजा आम्ही त्यांच्याकडे जातो, ते आमच्याकडे येतात आहेत. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा आहे की स्थानिक लेवलला नेत्यांच्या संमतीनेच होतात आहेत.
नक्कीच नारायण राणे यांनी सुद्धा या पार्श्वभूमीवर एक जे आहे ते विधान केलेलं आहे की त्यांचा असा आरोप आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांचा छळ केला आणि उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरेंना जो आहे तो पक्ष जो आहे तो सोडण्यास त्यांनी भाग पाडलं, अशा प्रकारचं विधान राणेंकडून करण्यात आलेलं आहे.
अरे दोन ठाकरे जेव्हा एकत्र येत आहेत ना, तर ते दोन वाघ येत आहेत आणि ते दोन्ही वाघ हे बाळासाहेबांचे आहेत. त्यांचे विचार घेऊन खरे चालणारी लोक आहेत. त्यामुळे यांच्या पायाखालची जमिनी सरकल्या आहेत. तुम्ही किती छळलं आणि तुम्ही काय केलं हे बघा. आम्ही काय केलं हा आमचा निर्णय राजसाहेब घेतील ना त्यांना योग्य. त्यांनी अजून कुठे जाहीर केलंय राजसाहेबांनी? त्यांनी हा मराठी माणसाकरता एकत्रित आहे, मराठी माणसाचा मराठी भाषेचा जो विषय त्याच्याकरता एकत्र आहे. नारायण राणेंचा जो विषय नारायण राणे करताय, कारण हे लोकांचे हतबल झालेले आहे, त्यांच्याकडे मार्ग नाही की दोन वाघ जर हे एकत्र आले तर त्यांचं काय होणार, हे सगळे उडून जाणार. कारण शेवटी नारायण राणेंना सुद्धा जेव्हा गरज होती तेव्हा राज ठाकरेंकडेच आले की माझ्याकरता प्रचाराला कोकणात या आणि माझी सीट वाचवा. म्हणून सगळ्यांना राज ठाकरेंची गरज लागते. ठाकरे हेच मेन आहेत. महाराष्ट्राचा जर कोण रखवाला असेल, त्यांचा वाली वारस असेल तर ते ठाकरेच आहेत. आणि त्यामुळे हे बोलतायत, आम्ही दुर्लक्ष करतोय. आम्हाला आनंद आहे दोन ठाकरे एकत्र यावे बस, कारण आम्ही मराठी करता भांडतोय, आम्ही दुर्लक्ष करतो अशा लोकांकडे.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी उल्लेख केलाय मराठीचा, मराठी माणसाचा. यापूर्वी जर आपण बघितलं तर हे दोन्ही पक्ष जे आहे ते वेगवेगळे होते, त्यामुळे मराठी मतांचं सुद्धा या ठिकाणी प्रत्येक निवडणुकीमध्ये जे आहे ते विभाजन होताना दिसतंय. आता हे दोघं बंधू एकत्र येतात, त्यामुळे मराठी माणूस या ठिकाणी एकवटायला आणि मराठीचं अस्तित्व जपण्याच्या दृष्टीने हा जो मेळावा आहे तो महत्वपूर्ण ठरणार आहे.
100%. आज जर जो विषय मूळ काय आहे मेळाव्याचं, तर मराठी विषयाचं होतं की जी सक्ती केली जात होती मराठीला, लहान मुलांच्या शिक्षणावरती प्रश्न निर्माण झाला, त्याचा पुढाकार सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राजसाहेब ठाकरेंनी घेतला. त्या पुढाकारांनी त्यांनी दाखवून दिलं की मराठी करता तर कोण लढतंय, तर राज ठाकरे लढतायत. त्याला प्रतिसाद समोरून आला, इतर पक्षांनी दिला आणि तो त्यांनी विजय दाखवून दिला. आज सगळे जणांचं म्हणणं आहे की दोन ठाकरे एकत्र येत आहेत, पण तो मेळावा जो आहे हा मराठी करताय. पुढची जी गणित आहे ती पक्षाध्यक्ष आमचे राजसाहेब आहेत, आम्ही आदेशावर चालणारे कार्यकर्ते आहोत. त्यांचा आदेश येऊन मग ती पुढची वक्तव्य येतील, तोपर्यंत आम्ही काही बोलू शकत नाही पक्षावर.
नक्कीच तर आपण बघितलं आपल्या सोबत या ठिकाणी डोंबिवलीतले स्थानिक पदाधिकारी, नेते आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी होते. त्यांच्या काय भावना आहेत ते आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे बऱ्याच ज्या आहे त्या राजकीय हालचालींना वेग आलेला आहे आणि येत्या 5 जुलैला नेमकं या मेळाव्यामध्ये काय स्टेटमेंट केले जातात, कसा हा मेळावा असणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशाचं ते लक्ष आहे ते लागलेलं आहे. या व्हिडिओ संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी भोसह मयुरी चव्हाण, डोंबिवली.